नमस्कार. आज आम्ही भेट दिली श्री क्षेत्र टाकेद. हे महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र आणि रम्य तीर्थक्षेत्र आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण रामभक्तांसाठी श्रद्धेचं केंद्र आहे. इथे भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेचा काही काळ वास्तव्य केल्याचा उल्लेख रामायण कथांमध्ये सापडतो. रामायण काळात रावणाने सीतेचं हरण केल्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण तिला शोधत होते. या शोधामध्ये ते अनेक जंगलांमधून गेले आणि एका सुंदर शांत जागी काही काळ विश्रांतीसाठी थांबले. हीच ती जागा म्हणजे टाकेद. कथा सांगते की श्रीरामांनी इथे काही काळ वास्तव्य केलं होतं. त्या काळी ही जागा घनदाट जंगलाने व्यापलेली होती आणि इथेच त्यांनी तपश्चर्या केली. सीतेच्या आठवणींनी भारावलेले श्रीराम इथे ध्यानस्थ झाले होते. हे मंदिर दगडी बांधकामाचे असून खूप शांत आहे आणि पवित्र वातावरणात आहे. गर्भगृहात श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाची सुंदर मूर्ती देखील आहे. मंदिरात विशेषतः रामनवमीला मोठ्या प्रमाणावर भाविकांचा ओघ असतो. मंदिराच्या परिसरात एक सुंदर रामकुंड देखील आहे. असे मानले जाते की श्रीराम इथे स्नान करत असत. रामकुंडाजवळच रामेश्वर म्हणजेच शिवमंदिर असे मानले जाते की रामांनी इथे भगवान शंकराची स्थापना केली. याला रामेश्वर म्हणून ओळखलं जातं. श्रीरामाच्या नावाने स्थापना केलेला हा तो शिवलिंग. टाकेद हे त्र्यंबकेश्वरच्या निसर्गरम्य पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. परिसरात हिरवाई, शांती, पक्ष्यांचा किलबिलाट यामुळे ही जागा अध्यात्म आणि ध्यानासाठी आदर्श आहे. टाकेद हे त्र्यंबकेश्वरपासून अंदाजे 25-30 किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावरून जवळापूर फाट्याला वळून टाकेद मार्गे खाजगी वाहन, रिक्षा किंवा स्थानिक जीपने सुद्धा टाकेदला सहज गाठता येतं. टाकेदमध्ये दरवर्षी रामनवमीला उत्साह मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. तसेच गुरुपौर्णिमेला आध्यात्मिक पर्यटनासाठी देखील एक आदर्श ठिकाणमधून ओळखलं जातं. टाकेद म्हणजे एक फक्त मंदिर नव्हे, तर श्रीरामांच्या चरणांची नाळ जिथे जुळली ती पवित्र भूमी. टाकेद हे रामायण काळातील एक पवित्र स्थान मानलं जातं आणि श्रीरामांनी मारलेला एक विशेष बाण ही कथा अनेक गावांमध्ये श्रद्धेने सांगितली जाते. ही कथा केवळ एक आख्यायिका नसून इथल्या स्थानिक लोकांमध्ये श्रद्धेचा आणि परंपरेचा भाग आहे. स्थानिक कथा अशी सांगते की जेव्हा श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना टाकेद परिसरात थांबले होते, तेव्हा इथे आसपास मोठा राक्षसी वास होता. त्या राक्षस वासामुळे गावकरी त्रस्त होते आणि त्यांच्या साधनेत अडथळा निर्माण होत होता. एक दिवस त्या राक्षसाने सीतेच्या तपश्चर्येच्या वेळी विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. लक्ष्मणाने संरक्षण करत असताना श्रीरामांनी एक दिव्य बाण काढला आणि तो एका विशिष्ट दिशेने सोडला. हा बाण इतका शक्तिशाली होता की त्याने त्या राक्षसाचा नाश केला.
टाक म्हणजेच पाण्याचे मोठे पात्र फोडल्यासारखा आवाज केला आणि म्हणूनच त्या ठिकाणाला टाकेद हे नाव पडले असा समज आहे. आजही स्थानिक लोक सांगतात की त्या बाणाच्या शक्तीने त्या जागी एक नैसर्गिक जलकुंड, ज्याला रामकुंड म्हणून ओळखलं जातं, तो निर्माण झालेला आहे, जिथे आज श्रीराम मंदिराजवळ पाणी साठलेलं आढळतं. टाकेदच्या आसपास असलेल्या गावांमध्ये जसं की खालसा, जवळापूर, मोह, वळवंडी इत्यादी ही कथा पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. विशेषतः रामनवमी, हनुमान जयंती आणि गुढीपाडवा यासारख्या सणांच्या वेळी ही गोष्ट भाविकांना सांगितली जाते. गावकरी असा विश्वास ठेवतात की त्या बाणाच्या शक्तीमुळेच आजूबाजूचा परिसर नकारात्मक शक्तींना मुक्त करत आहे. काही जण आजही त्या जागी जमिनीखाली त्या बाणाच्या ऊर्जेचा प्रभाव आहे असं मानतात. इथल्या काही जुन्या मंडळींना सांगताना ऐकू येतं की टाकीत रामाचा बाण लागला म्हणून ते पवित्र झालं. टाक प्लस एद, जेथे टाकासारखा आवाज झाला, रामाच्या बाणामुळे किंवा पाण्याचा फाटा फुटला अशी लोकश्रद्धा आहे. टाकेद हे केवळ एक ऐतिहासिक ठिकाण नाही, तर भावनिक, आध्यात्मिक पातळीवर श्री रामाच्या अस्तित्वाची अनुभूती देखील देणारी जागा आहे. इथे आल्यावर लोकांना सांगताना मन शांत होतं आणि बाणासारखी वेदना, राग, चिंता हे सर्व निघून जातं. स्थानीय आख्यायिकेनुसार वनवासाच्या काळात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण काही काळ टाकेरा गावच्या आसपास राहिले. ही जागा निसर्गरम्य, शांत आणि जंगलांनी वडलेली आहे. तसेच तपश्चर्येसाठी आदर्श ठरली होती. काही ठिकाणी जुन्या काळातील कोरीव कामं दिसतात, ज्यामधून ध्यानस्थ मुद्रा असलेली शिल्प आढळून येतात. स्थानिक वृद्ध सांगतात की एक ठिकाण आहे जिथं सीता ध्यान करायची, त्याला सीतेची जागा किंवा सीतेचा आखाडा असं नाव आहे. ती जागा अजूनही विशेष पवित्र मानली जाते. एका विशिष्ट जागी अत्यंत थंडगार आणि स्वच्छ पाण्याचा झरा आहे. मान्यता अशी आहे की हेच पाणी राम, सीता आणि लक्ष्मण वापरत असत. या पाण्याला रामझरा किंवा संपत्त झरा असंही म्हणतात. एक डोंगर उतारावर अशी एक जागा आहे जिथे लक्ष्मण राखण करत बसायचा अशी समजूत आहे. गावकरी तिथे एखाद्या झाडाखाली दिवा लावतात आणि नारळही ठेवतात. गावकरी या जागेवर सायंकाळी आरती, नामस्मरण करतात. कोणतीही वाईट गोष्ट होत असल्यास प्रार्थना करतात. जवळपासच टाकेरा, जवळापूर, वळवंडी, खालसा, मोहपाडा, मोह, शेळपाडा, हरसूल, कोटमाळा, धामणगाव, उंबरठा, कोथुरे, चिंचोली, ओझर, घोटी आणि त्र्यंबकेश्वर अशी आजूबाजूच्या गावांची ओळख आहे. या गावांमध्ये काही ठिकाणी अद्याप पारंपरिक जीवनशैली, पवित्र जागा आणि रामायण काळाशी जोडलेल्या कथा ऐकायला मिळतात. तसेच आपण पाहत असाल, या शिवलिंगातून जो दगड बाहेर काढेल त्याची इच्छा आणि मनोकामना पूर्ण होईल अशी आस्था देखील जवळपासच्या गावांमध्ये प्रचलित आहे.
रामायण काळात रावणाने सीतेचं अपहरण करून तिला लंकेकडे घेऊन जात असताना पक्षीराज जटायू याने सीतेला वाचवण्यासाठी आकाशातच रावणाशी युद्ध केलं. त्याने प्रचंड धाडसाने रावणाचा रथ अडवण्याचा प्रयत्न केला आणि सीतेसाठी झुंज दिली. रावणाने त्याच्यावर आक्रमण केलं आणि त्याची पंख छाटून टाकली. रक्तबंबाळ जटायू पृथ्वीवर कोसळला. श्रीराम आणि लक्ष्मण सीतेचा शोध घेत असताना जखमी जटायूची टाकेद परिसरात त्यांची भेट झाली, अशी स्थानिकांची श्रद्धा आहे. जटायूने शेवटच्या श्वासात सीतेबद्दल सगळी माहिती रामाला दिली तेव्हा श्रीरामांचे डोळे अश्रूंनी भरले. तो फक्त एक पक्षी नव्हता, तर तो भक्तीचा, निस्वार्थतेचा आणि शौर्याचं प्रतीक होता. श्रीरामाने त्याचं अंतिम संस्कार पुत्रासारखं केलं. हाच प्रसंग जटायू मोक्ष म्हणून टाकेद या ठिकाणी प्रसिद्ध आहे. एकदा भेट नक्की द्या.